न खाऊंगा न खाने दूंगा म्हणणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच पक्षाच्या एका आमदारानं भाजपचा 40,000 कोटींचा घोटाळा बाहेर काढण्याची धमकी दिली आहे. हे नेमकं घोटाळ्याचं प्रकरण काय आहे आणि हा नेमका घोटाळा काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. कर्नाटकात भाजप सरकार सत्तेत असताना कोरोना काळात तब्बल 40,000 कोटी रुपयांचा कोविड घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. यामुळं कर्नाटकातलं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे भाजपच्याच एका आमदारानं हा आरोप भाजपच्या तत्कालीन सरकारवर केल्यानं हे प्रकरण देशभरात गाजताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या घोटाळ्याचा आरोप करणारे विजयपूरचे भाजप आमदार basangouda patil yatnal हे आहेत. कर्नाटकातील तत्कालीन भाजप सरकारवर करण्यात आलेल्या 40% कमिशन आरोपांची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश देखील सध्याच्या सरकारनं याआधीच दिलेले आहेत. सध्याचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी या संदर्भातले आदेश दिलेत. कर्नाटकमध्ये सध्या काँग्रेसचं सरकार आहे आणि या सरकारमधले उपमुख्यमंत्री DK Kumar यांनी हे आदेश दिले. त्याचबरोबर कोरोना काळातील औषध खरेदी गैरव्यवहाराचा तपासही निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमून त्यांच्या आधारावर करण्यात येतोय. यामुळे आता कर्नाटकमध्ये भाजपची अडचण जी आहे ती वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान 40% कमिशनचा मुद्दा काँग्रेसनंच उचलून धरलेला होता. ज्या काळात लोक कोरोनानं मरत होते त्यावेळी भाजप पैसे खाण्यात व्यस्त असल्याचा आरोपही यावेळी काँग्रेसकडून सातत्यानं करण्यात आला आहे. सध्याच्या काँग्रेस सरकारचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनीही आमदार पाटील यांना घोटाळ्याची कागदपत्र खुली करण्याची विनंती केली आहे. याशिवाय ही कागदपत्र घोटाळ्याच्या तपासासाठी नेमलेल्या आयोगाला अर्थात न्यायमूर्तींच्या समितीला द्यावेत अशी देखील मागणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी केली आहे. हे सगळं असताना दुसरीकडे प्रियांक खरगे जे याच मंत्रिमंडळातले मंत्री आहेत त्यांनी देखील या प्रकरणाची कागदपत्र जी आहेत ती सर्वांसमोर आणण्याचं आवाहन पाटील यांना दिले. त्यामुळे आता basangouda patil yatnal हे खरगेंच्या आव्हानाला पाठिंबा देतात का हे पाहावं लागणार आहे. याच विषयी भाजपकडूनही प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत. प्रदेश भाजपचे सरचिटणीस P Rajiv यांनी म्हटलंय की प्रदेशाध्यक्ष BY Vijayendra यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा झाली आहे. पक्षाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचणारी कामे खपवून घेतली जाणार नाहीत असं राजीव यांनी म्हटलंय. हे सगळं आरोप प्रत्यारोप होत असताना बसनगौडा पाटील जे भाजपचे आमदार आहेत यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेऊयात. बसनगौडा पाटील असं म्हणतायत की माझी पक्षातून हकालपट्टी झाली तर पैसा लुटून अनेक मालमत्ता बनवणाऱ्यांची नावे मी बाहेर काढील.
BS Yediyurappa सरकारच्या काळात 40,000 कोटी रुपयांचा गंडा घातला गेला आहे. त्यांनी प्रत्येक कोरोना रुग्णांचे 8 ते 10 लाख रुपये बिल केल्याचा आरोपही basangouda patil yatnal यांनी केलेला आहे. या सगळ्या काळात आमचं सरकार होतं, मात्र कोणाचे सरकार सत्तेत होते याचा मला काही फरक पडत नाही. चोर हे चोर आहेत. कोरोना काळात महामारीच्या वेळी 45 रुपयांचं मास्क 485 रुपयाला ठेवल्याचं देखील बसनगौडा पाटील यांनी सांगताना ते विसरले नाही आहेत. याच वेळी पुढे बोलताना ते असं म्हणतायत की बेंगळुरूमध्ये 10,000 खाटांची व्यवस्था करण्यात आली होती, त्यासाठी 10,000 खाटा भाड्याने देण्याचे आदेशही दिले होते. याच काळात जेव्हा मला कोरोनाची लागण झाली, मी मणिपाल हॉस्पिटलमध्ये दाखल होतो, त्यावेळी माझ्याकडून 5,80,000 रुपये मागण्यात आले होते. हे सगळं एकीकडे असलं तरी मग गरीब कुठून पैसा आणणार होते असा दावा देखील basangouda patil yatnal यांनी केलेला आहे. सध्या कर्नाटकात या घोटाळ्याची चर्चा जोरदार आहे. त्यामुळं कर्नाटकातलं राजकीय वातावरण जे आहे ते चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच हे सगळं कर्नाटकमधलं प्रकरण आम्ही तुम्हाला जे सांगितलं ते तुम्हाला कसं वाटलं, या संदर्भातली माहिती तुम्हाला कशी वाटली, याच प्रकरणासंदर्भात अधिक माहिती तुमच्याकडे काय असेल तर आम्हाला कळवा. आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.